नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक नॉनव्हेज रेसिपी. ही अगदी सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. चला तर आज आपण बनवूया दही चिकन. दही चिकन बनवण्यासाठी मी येथे फ्रेश पाव किलो चिकन घेतले आहे. हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये मी एक टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा आले लसूण पेस्ट, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धने पावडर आणि एक टेबलस्पून तिखट मिरची पावडर टाकली आहे. यामध्ये अर्धी वाटी फ्रेश दही टाकले आहे. दही फ्रेश असावे व कमी आंबट असावे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. दही व हे मसाले व्यवस्थित असे चिकनला कोट करून घ्यावे. हे सर्व मसाले व दही मिक्स झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी हे मुरवत ठेवावे. अर्धा तास झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवून यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकले आहे. यामध्ये मीडियम आकाराचा बारीक चिरून कांदा टाकला आहे. कांदा लालसर भाजल्यानंतर यामध्ये मुरवत ठेवलेले चिकन टाकले आहे. चिकन व्यवस्थित असे परतून घ्यावे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवावी. चिकन थोडेसे परतल्यानंतर यावरती गच्च असे झाकण बसवून घ्यावे. दही चिकन करताना तुम्ही पाण्याचा वापर करू नये, चिकनलाच पाणी सुटते. दहा मिनटं झाल्यानंतर हे चिकन आणखीन एकदा व्यवस्थित असे हलवून घ्यावे. गॅसची फ्लेम लो ठेवावी.
अगदी कमी गॅसवर हे चिकन व्यवस्थित असे शिजवून घ्यावे. टोटल पंचवीस ते तीस मिनिट हे चिकन शिजण्यासाठी लागते. चिकन कसे आहे या प्रकारावर तो शिजण्याचा टाईम लागतो. आता हे चिकन पूर्णतः शिजले आहे आणि ही अगदी सोपी आणि टेस्टी दही चिकनची रेसिपी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.